नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. हा खास व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे, कारण लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कारण लाडक्या बहिणींसाठी जो ऑगस्टचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. तो केव्हा होणार, किती तारीख आहे, आपण या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. त्या अगोदर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, सप्टेंबर सुरू झालेला आहे, तरी पण ऑगस्टचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आलेला नाहीये. पण चिंता करू नका, आता महाराष्ट्र सरकारने जी आर काढलेला आहे काल. ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जो पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या लाडक्या बहिणीने आपली के वाय सी करून घ्या, आपला आधार कार्ड आपल्या बँकेशी लिंक करून घ्या. ज्यांनी पण केलेलं नसेल त्यांनी अजून पण आपले ई के वाय सी करून घ्या, तरच तुम्हाला हा हप्ता मिळून जाईल. हा हप्ता सोमवारपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे, असा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. या अगोदर आपल्याला जुलै जूनचे हप्ते भेटलेले आहेत. ज्यांचे पण नाही आले त्यांनी आपल्या गावातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे जाऊन आपली ई के वाय सी करून घ्या. E Y C E K Y C केल्यास नंतर तुम्हाला जे जे थकलेले जे हप्ते आहेत दोन सप्टेंबर आणि सॉरी जुलै आणि जूनचे ते पण आणि हा ऑगस्टचा असे तिन्ही मिळून हप्ते साडेचार हजार रुपये तुम्हाला भेटून जातील. त्या अगोदर पण लवकरात लवकर जाऊन आपण आपली के वाय सी करून घ्या मित्रांनो. त्यासाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करीत राहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर नक्की करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.